श्री Swami samarth, जय जय Swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर अविधवानवमी म्हणजेच अह्यवनवमी या दिवशी सुवासन स्त्रीला जेवायला घालावे व तिची ओटी कशी भरावी, तसेच या दिवशी स्वयंपाक कोणता करावा, या दिवशी कोणते उपाय कराव्या, कोणत्या सेवा कराव्या याबद्दलची सर्व माहिती आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. पती जिवंत असताना ज्या स्त्रीचे निधन होते त्या स्त्रीसाठी केलेले श्राद्ध हे अविधवा नवमीचे श्राद्ध म्हटले जाते. म्हणजे सुवासीन स्त्रीला मरण प्राप्त झाले असता तिच्यासाठी मुलांनी पितृपक्षातील नवमीस अविधवा नवमी श्राद्ध करण्याविषयी शास्त्र आहे. आता यावर्षी ही तिथी आहे ती पंचवीस सप्टेंबरला. अह्यवनवमी म्हणजेच सौभाग्य असताना मरण आले असता त्या स्त्रीची मरणोत्तर गणना सद म्हणून होते आणि कालांतराने तिचा पती निधन पावतो तेव्हाही तिचा मरणोत्तर दर्जा सदवा हाच असतो. त्यामुळे तिचा पती म्हणजे श्राद्धकर्त्याचे वडील निधन पावले तरी पितृपक्ष मध्ये नवमीचे श्राद्ध मुलांनी पुढे चालू ठेवावे. आता प्रत्येक महिलेची इच्छा असते की आपल्याला जर कधी मरण आलं तर आपलं सौभाग्य हे अबाधित असायला हवं, आपल्याला मरण यावं, मग अगदी तुमचे वडील जिवंत असले तरी पण आपल्या आईचे नवमी श्राद्ध हे आपल्याला करायचे आहे, किंवा आई अगोदर गेली असेल आणि त्यानंतर जर वडील हयात गेले असतील तरी देखील आपल्याला आईचे देखील नवमीचे श्राद्ध करायचे आहे आणि वडिलांचे देखील श्राद्धविधी हा करायचा आहे. आता बघा की जेव्हा आपण नवमी श्राद्ध करतो तर नवमी श्राद्ध करत असताना तर आई आपली जेवणासाठी येत असते असं म्हटलं जातं. म्हणजे काय, एखादी सुवासीन स्त्री जर अगोदर गेली असेल तर तिला नवमी श्राद्धाचा मान असतो आणि तिचा आपण मान सन्मान हा करायलाच पाहिजे. कारण की आपले पित्र जर आपल्यावर प्रसन्न असतील तर आपल्यामध्ये घरामध्ये कसलीच कमतरताही भासत नसते. आपलंही कोणतंही काम आपण जर हातात घेतलं तर ते व्यवस्थितरित्या पार पडतं. त्यामुळे कोणतेही अडचणी अडथळे येत नाहीत. मुलांचे विवाह वेळेवरती जुळून येतात, आर्थिक टंचाई जाणवत नाही, मुलांची प्रगती होते. त्यामुळे आपल्या पितरांच्या आत्म्याला शांती मिळणं हे खूप महत्त्वाचं आहे. या काळामध्ये आपल्याला पितरांची जेवढी सेवा करता येईल तेवढी सेवा करायची आहे, कारण या काळामध्ये आपले पित्र हे पृथ्वीवरती येतात आणि आपण कोणकोणती सेवा करतो ते देखील बघत असतात. त्यामुळे त्यांच्यासाठी आपण सेवा करणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. तर नवमी श्राद्ध कसे करावे, तसेच या दिवशी कोणते उपाय व सेवा कराव्या याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. पण तत्पूर्वी तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब देखील करा आणि कमेंटमध्ये श्री Swami samarth किंवा ओम पितृदेवताय नमः लिहायला विसरू नका. आता बघा, जेव्हा श्राद्धकर्त्याचे निधन होईल तेव्हा मात्र त्याच्या मुलांनी हे अविधवा नवमीचे श्राद्ध म्हणजेच आपल्या आजीचे श्राद्ध या तिथीला करण्याची आवश्यकता नाही.
जर मुलांची मुंज झालेली नसेल तरीही त्याला श्राद्ध करण्यास अधिकार आहे. मुलगा नसल्यास अविधवा नवमीचे श्राद्ध पतीने स्वतः करावे. आता या अविधवा नवमीच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. म्हणजे काय, तर आपण ब्रह्म मुहूर्तावरती उठायचं आहे. आपल्याला स्वयंपाक देखील भरपूर बनवायचा असतो. तसेच पितरांच्या सेवा करणे देखील या दिवशी खूप महत्त्वाच्या असतात. आपल्याला एक तांब्या घ्यायचा आहे, यामध्ये शुद्ध जल टाकायचं आहे. घरामध्ये गंगाजल जर असेल तर त्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल देखील आपण टाकू शकता. त्यामध्ये थोडेसे तीळ टाकायचे आहेत आणि या पाण्याने आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. आता सूर्याला अर्घ्य देणे जर शक्य नसेल तर तुम्ही एक मातीचं भांडं घ्यायचं आहे. मग मातीचं सुगड जरी घेतलं तरी पण चालेल. त्यामध्ये थोडं थोडंसं शुद्ध जल घ्या, थोडेसे काळे तीळ टाका. त्यानंतर आपल्या घरामध्ये दक्षिण दिशेला जायचं आहे. घराच्या बाहेर देखील जाऊन तुम्ही दक्षिण दिशेला असं पाणी टाकू शकता. आता हे पाणी टाकत असताना आपण ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा ज्या व्यक्तींचं जे श्राद्ध आहे त्या व्यक्तीने स्मरण करायचं आहे. त्यामुळे त्या व्यक्तीला मोक्षप्राप्ती होते, सद्गती मिळते. पतीच्या निधनानंतर स्त्रियांचा कुटुंबातून अलिप्तपणा वाढत जातो. मात्र संसार अर्ध्यातून सोडून निघून जाताना स्त्रियांच्या इच्छा किंवा ज्या काही आकांक्षा असतील, मुलांची काळजी असेल, कुटुंबाची काळजी, हे सगळं राहून जातं. तिचा आत्मा संतुष्ट होत नाही आणि म्हणून तिची काळजी मिटावी म्हणून अविधवा नवमी श्राद्ध केलं जातं. तिच्याप्रती जे काही आपलं ऋण असेल तर ते ऋण व्यक्त करून तिनं उभं केलेला संसार आम्ही यथाशक्ती सावरण्याचा प्रयत्न करू, हा तिला दिलेला विश्वास तिच्या आत्म्याला शांती देतो. जेव्हा एखादी स्त्रीच्या सन्मानार्थ केलेला विधी असतो, म्हणजेच दिवंगत सौभाग्यवती गेलेल्या स्त्रियांसाठी राखून ठेवलेले असते, तरी देखील श्राद्धाच्या इतर दिवशी विधवा मातांप्रती देखील तेवढाच आदरभाव आपल्या संस्कृतीने दाखवला आहे. आता बघा, आपल्याला उंबरठ्याच्या जवळ देखील थोडंसं पाणी टाकायचं आहे. मग जर घरामध्ये माठ भरून ठेवत असाल तर माठातलं पाणी आपण उंबरठ्याच्या दोन्ही साईडनं टाकायचं आहे. कारण की पितृपक्ष या काळामध्ये आपले पितृ पृथ्वीवरती येतात, तसेच ते आपल्या उंबरठ्याजवळ येतात. उंबरठ्याच्या दोन्ही साईडने आपण असं पाणी टाकल्यामुळे आपले पितृ रात्रीच येतात आणि ते तहानेने भुकेने व्याकुळलेले असतात. आणि आपण जर असं दोन्ही साईडनं जर पाणी टाकलं तर आपल्या पितरांचा आत्मा हा तृप्त होतो असं म्हटलं जातं. म्हणून आपण दोन्ही साईडनं पाणी टाकायचं आहे. अगदी तुम्हाला रोज शक्य असेल तर रोज देखील तुम्ही हा उपाय किंवा ही सेवा करू शकता. तसेच आता ज्या दिवशी अहेवनवमी आहे त्या दिवशी आपल्याला एखाद्या स्त्रीला जेवणाला बोलवायचं आहे, कारण की मान हा तिचाच असतो. पण शहरामध्ये आता पित्र असले तरी कोणी सहसा जेवणासाठी देखील येत नाही. मग अशा वेळेस काय करावे, तर आपण एका खुर्चींवरती किंवा एका चौरंगावरती आपल्या आईचा फोटो ठेवायचा आहे. जिचे श्राद्ध असेल, मग आई असेल, आजी असेल, तिचा फोटो आपल्याला ठेवायचा आहे. फोटोला माळ घालायची आहे. त्यानंतर आपण जे काही श्राद्धाचे जेवण बनवलेले आहे ते ताट तिथं ठेवायचे आहे. कोणतीही सुवासिन स्त्री मिळालीच नाही तर तुम्ही हे जेवण गोमातेला देखील अर्पण करू शकता. आपण आपल्या जेवणासाठी जेवढे ताट बनवतो तेवढेच ताट आपण तिथं ठेवायचं आहे. मग आपण तसंच ज्या सर्व भाज्या असतील त्या देखील तिथं ठेवायच्या आहेत. आपण दुधाची खीरीसुद्धा बनवायची आहे. खिरीला खूप महत्त्व आहे. तसेच डांगराची भाजी देखील बनवायची आहे. डांगराला काशीफळ देखील म्हटले जाते. डांगर आणि भोपळ्याची भाजी बनवावी. गिलके असेल, गवार असेल, कारलं असेल, भेंडी असेल, मेथी असेल, मुगाचे चवळीचे हे असते पदार्थ असतील किंवा भात असेल, खीर, पुरी, कढी, भजे, उडदाचे वडे याला खूप महत्त्व आहे. उडदाच्या वड्याशिवाय तर श्राद्ध पूर्ण होत नाही असं म्हटलं जातं. म्हणजे आपल्याला या सर्व भाज्या या दिवशी बनवायच्या आहेत. श्राद्धाचा स्वयंपाक बनवत असताना आपण त्यामध्ये कांदा लसूण चुकूनही घालायचा नाही, कारण आपल्याला जेवण हे सात्विकच बनवायचं आहे. आणि अविधवा नवमीच्या दिवशी आपल्याला एका महिलेची ओटी देखील भरायची आहे. आता जी महिला तुमच्या इथे जेवणासाठी येणार असेल त्या महिलेची आपण ओटी भरावी. मग ओटीचं जे काही साहित्य असेल ते तुम्ही घेऊ शकता. मग यामध्ये ब्लाऊज पीस असेल किंवा अगदी तुम्हाला एखादी साडी जमली तर जर साडी घेतली तरी पण चालेल. खण असेल, सुवासिनीचं जे काही साहित्य असतं, साज शृंगाराचं जे साहित्य असतं ते देखील तुम्ही घेऊ शकता आणि त्या महिलेची ओटी भरू शकता. आता बघा, तुम्हाला त्या महिलेला हे सर्व द्यायचं आहे. मग तुम्ही बांगड्या देऊ शकता, काजळ टिकली देखील देऊ शकता, जोडवी देऊ शकता. म्हणजे जेव्हा अविधवा नवमी असते तेव्हा एखाद्या महिलेला चांदीची जोडवी देखील देण्याची प्रथा असते. तुमच्याकडे जशी पद्धत असेल, जशी रीत असेल तसं तुम्ही करू शकता. म्हणजे आपल्याला एका सुवासीन महिलेची ओटी भरायची आहे. तसेच आपल्याला थोडेसे गहू देखील टाकायचे आहेत. जे काही ओटीमध्ये साहित्य असतं ते सर्व साहित्य आपण घ्यावं आणि त्या महिलेची ओटी भरायची आहे, तिचं दर्शन घ्यायचं आहे. तसेच आता तुमच्या आईचं श्राद्ध असेल किंवा आजीचं श्राद्ध असेल तर तिच्याकडे आपण देखील माफी मागायची आहे. आपण म्हणायचं आहे की घरातील लहानांकडून मोठ्यांकडून जर तुमची कोणती सेवा झाली नसेल किंवा काही चुकले असेल तर आम्हाला माफ करावे, पण इथून पुढे आमच्याकडून जशी होईल तशी मी तुमची सेवा करण्याचा नक्की प्रयत्न करेन. आणि त्यानंतर आपण ज्या व्यक्तीचे श्राद्ध आहे तिचे दर्शन घ्यायचे आहे. तसेच घरातल्या सर्व व्यक्तींनी दर्शन घ्यायचे आहे. आणि या दिवशी ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप देखील करायचा आहे. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये ओम पितृदेवताय नमः लिहायला विसरू नका. बोला श्री Swami samarth. जय जय Swami samarth.